महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
स्त्री शिक्षणाचे प्रणेते, थोर समाज सुधारक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती फुरसुंगी येथे संकेत विहार स्वयंभू फाउंडेशन संपर्क कार्यालयात स्वयंभू फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष भाऊ हरपळे यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरी करण्यात आली. यावेळी स्वयंभू फाउंडेशन उपाध्यक्ष दत्ता करचे, काकासाहेब नाळे, विजय राठोड, युवराज घोळवे, कमलेश शेटे, सचिन दाभाडे, धनंजय राऊत, बालाजी केकान, प्रवीण बनसोडे, छायाताई नरावडे, संगीताताई राठोड, दिघे मावशी, राणीताई नाळे, अश्विनी बिनवडे, दीपाली सोनवणे, जालिंदर राऊत, सागर राऊत, अतुल अनारसे, दीपक शेलार, सुनील तेलप, श्याम रेंगडे, संदीप कोळी, शरद बिनवडे, संजय बिनवडे, जावेद शेख, संदीप धेंडे, प्रमोद पांचाळ, विशाल राऊत, भूमेश्वर घाडगे आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.